नमस्कार, क्रिएटिव्ह लाईफमध्ये स्वागत आहे तुमचं. तर आज आपण कोथिंबीरची वडी बनवत आहोत. तर चला तर मग आपण कोथिंबीरच्या वडीला सुरुवात करूया. प्रथम आपण ठेचा बनवून घेत आहोत. मिरच्या, लसणाच्या पाकळ्या, मीठ आणि तेल हे घालून ठेचा तयार करून घेऊ, वाटून घेऊया. मी कोथिंबीर चांगली स्वच्छ धुवून चिरून वगैरे घेतलेली आहे.
ही माझी कोथिंबीर घेतली मी 2 जुड्या.
अशी बारीक चिरून घ्यायची कोथिंबीर.
2 जुड्या कोथिंबीर आहे.
आता त्याची तयारी करूया. कणिक घेतलं आहे मी, 2 वाटी कणिक आहे बेसनचं. तर 1 वाटी आपण तांदळाचं कणिक घेत आहोत.
हे मी घेतलं आहे तांदळाचं
हे तांदळाचं कणिक घ्यायचं, कमी घ्यायचं बेसनपेक्षा, कारण त्यांनी कोथिंबीरच्या वडीला खूप एक वेगळी चव येते.
एक वाटी तांदळाचं
हळद घालत आहे, धणे पावडर,
धणे पावडर आहे,
लाल तिखट पावडर,
ओवा,
ओवा घेत आहे क्रश करून, म्हणजे एक वेगळाच खमंग आणि चव लागते कोथिंबीरच्या वडीला. तसंच मी तीळ घेत आहे 2 चमचे, हिंग घालत आहे त्याच्यात.
तीळ घालते मी 2 चमचे,
हा ठेचा आपण वाटलेला तो घालायचा आहे त्याच्यात, म्हणजे एक तिखटपणाचा वेगळा स्वाद येतो.
पाणी न घालता
हे चिंचेचा कोळ मी काढून घेतला आहे. जास्त पाणी न घालता हा चिंचेचा कोळ्यामध्येच कोथिंबीरची वडी भिजवून घ्यायची आहे आपण. हे मिक्स करून घेऊया आता आपण. असं सगळं पाणी न घालताच करायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही याला. मीठ घातलं आहे. आता मीठ सगळं व्यवस्थित लावून घेऊया. पुन्हा चिंचेचा कोळ घालून भिजवून घेऊया. त्याच्यात गूळ घालत आहे. आता हा भिजवून झाला आहे कोथिंबीरची वडी आपली. ती पूर्ण वाटी चिंचेच्या कोळाची लागली होती त्याला, त्याच्यातच भिजवले आहे. अशा पद्धतीत तुम्ही बनवून बघा, काय वेगळी चव लागते याला. असे हे मोठे मोठे वडे करून घ्यायचे आहेत अशा आकाराचे, आणि मग ते आपण एखाद्या चाळणीमध्ये ठेवणार आहोत.
असे मोठे गोळे करून घ्यायचे. 4 किंवा 5 तरी होतात ह्याच्यामध्ये.
काय पिक्चर याच्यावरती काय पिक्चर नाही कंटाळा येते.
असे हे झाले मोठे गोळे की त्याला आपण आता चाळणीमध्ये एका लावणार आहोत.
ते असं ठेवायचं आता एक अशी
4 झाले आहेत बरोबर.
दिसतंय ना?
आता हे आपण वाफवण्यासाठी लावूया. आता हे आपण वाफवण्यासाठी लावले आहे इडलीच्या कुकरमध्ये. झाले वाफवून, चिरून पण घेतलं आहे मी, वड्याही करून झाल्या आहेत, तळून पण घेतल्या आहेत, त्या मी डायरेक्ट दाखवल्यात तुम्हाला. तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.